गोदामाई उसळते, लाटा उंचावतात आणि मग नाशिककरांकडून पहिला प्रश्न विचारला जातो तो म्हणजे, मारुतीच्या पायाला पाणी लागलं का? Ramkund च्या काठावर उभा असलेला हा अंदाजे 11 फूट उंचीपेक्षा जास्त भव्य दगडी प्रहरी केवळ मूर्ती नाही, तर आस्था, इतिहास आणि इशाऱ्याचं जिवंत प्रतीक आहे. सन 1939च्या महापुराने जुनी मूर्ती भग्न झाली, पण 1942मध्ये स्थानिकांच्या श्रद्धेतून नवी शिल्पकला जन्माला आली, अधिक भव्य आणि अधिक दिव्य. या मारुतीची अद्वितीयता त्याच्या द्विमुखी मूर्तीमध्ये दडलेली आहे. पूर्वेकडे दास मारुती हात जोडून श्री काळारामाचे दर्शन घेतो. पश्चिमेकडे वीर मारुती गदा हातात घेऊन राक्षसाला पायाखाली दाबतो आणि सुंदर नारायणाचे दर्शन घेतो. पुराच्या दिवसात नाशिककर पाण्याची पातळी याच मूर्तीवरून ठरवतात. गुडघ्यापर्यंत पाणी सावधानतेची चाहूल, छातीपर्यंत गंभीरतेचा इशारा आणि जर मूर्ती पूर्ण बुडाली तर निसर्गाने शहराशी संवाद साधला हे निश्चित. चळे न ढळे जैसा शैल, अनेक पूर mahapur अंगावर झेलूनही हा महाबली Hanuman वज्रलेपी अभंग उभा आहे. ही केवळ एक शिला नाही, ही आहे श्रद्धेची गाथा, इतिहासाची साक्ष आणि निसर्गाच्या सामर्थ्याचा इशारा. ही आहे नाशिककरांच्या विश्वासाची जिवंत मूर्ती, Dutondya maruti म्हणजेच द्विमुखी मारुती.